सांगली शहरातील एका राष्ट्रीय राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यास जयसिंगपुरात बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल, सांगलीत जोरदार चर्चा. सांगली शहरातील एका राष्ट्रीय राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यास कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथे बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर तो पदाधिकारी सांगली शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला आहे. जुगार अड्ड्यावर ही मारहाण झाल्याचे समजते आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अद्याप नोंद करण्यात आली नाही. मात्र या घटनेचे व्हिडिओ सांगलीत व्हायरल झाले आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की संबंधित पदाधिकारी हा कायम चर्चेत असतात. अनेक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. 4 दिवसापूर्वी ते जयसिंगपूर येथील एका जुगार अड्डा परिसरात गेले होते. त्यावेळी तेथे व्हिडिओ करत होते. त्यावेळी टोळक्याने त्यांना बेदम मारहाण केली. अगदी अंगावरील कपडे फाटेपर्यंत मारहाण करण्यात आली. जखमी अवस्थेतील तो व्हिडिओ देखील तयार करत व्हायरल करण्यात आला. दरम्यान त्या पदाधिकाऱ्यास उपचारासाठी तातडीनं सांगलीतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहे. मात्र या मारहाणीची सांगली शहरात चर्चा सुरू आहे. याबाबत पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा अद्याप नोंद झालेला नाही. एका जुगार अड्ड्यावर व्हिडिओ करणाऱ्या पदाधिकाऱ्यास झालेल्या मारहाणीची पोलीस कोणती दखल घेणार हे लवकरच समजेल. या घटनेने सांगली शहरातील हा राजकीय पदाधिकारी कोण याची चर्चा सुरू होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.